हॅलो एव्हरीवन, welcome आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Melody Masale चॅनलवर. तर चला पाहूया तशी क्विक आणि झटपट घरच्या घरी होणारी टेस्टी अशी दाबेलीची रेसिपी. तर चला पाहूयात आपण आता कच्ची दाबेलीसाठी लागणारं बेसिक मसाले. जसं मी म्हटलं हे झटपट आणि क्विक होते, तर याच्यासाठी जास्त काही नाही. आता मी इथं 2 मीडियम साईज पोटॅटो स्मॅश करून घेतलेले आहेत शिजवून. त्याच्यानंतर एक बारीक मीडियम साईजचा कांदा, थोडे रोस्टेड शेंगदाणे, पीनट, डाळिंब, कोथिंबीर आणि शेव, हे सगळं मटेरियल आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. मेन याच्यामध्ये जे आपण आता वापरतो, जो आपल्याला बाजारात रेडीमेड मिळतो, तो म्हणजे कच्ची दाबेलीचा मसाला. तुम्ही कुठल्याही कंपनीचा घ्या, पण जर हा असेल तर आपल्याला बाकीचे जास्त काही इन्ग्रेडियंटची गरज लागत नाही. तर चला पाहूया त्याचा क्विक अशी रेसिपी. तर त्याला जास्ती काही नाही लागत, अगदी सुरुवातीला थोडासा असं तेल घालायचं आपल्याला, मसाले सगळे आपल्याला शिजवायचे आहेत म्हणून. इथं मी अंदाजाने थोडंसं तेल घेतलं. आता हे तेल थोडं आपलं गरम झालं की याच्यात आपल्याला आता मसाला ॲड करायचा. आता ह्या तेलात ह्याच्यात साखरेसहित सगळं आपल्याला दिलेलं आहे, फक्त थोडंसं चिमटभर मीठ आणि मी लाल तिखट थोडंसं ॲड करते. आता याला छान असं तेलात परतून घ्या. म्हणजे बटाट्याच्या अंदाजाने तुम्हाला हे सगळं मसाले वापरायचे. आता याला सुरुवातीला मी तेलात का भाजते, तर हे सगळे मसाले एकजीव व्हावे. या मसाल्यामध्ये साखर आहे, तर ती साखरसुद्धा मेल्ट होऊन गेली तर छान टेस्ट येईल. बघू शकता आता हा मसाला आपल्याला अजून थोडा लागणार आहे. मी आता थोडा मसाला वाढवलेला आहे. आता याच्यातच मी आता चिमटभर मीठ घालते, कारण ह्याच्यात ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ आहे. तर हे सर्व मसाले मध्ये मध्ये थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. बघू शकता छान असा मसाला आता आपला एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला स्मॅश्ड पोटॅटोज ॲड करायचे. आता मी इथं जे आपण पोटॅटो स्मॅश केलेले आहेत ते ॲड करून घेते.
मुलांना खाण्यासाठी खूप आवडतं म्हटलं तरी चालेल. आणि आजकाल आता मार्केटमध्ये रेडीमेड मसाला आल्यामुळे आपण हा झटपट घरच्या घरी कधीही करू शकतो. याला छान असं एकजीव करून घ्यायचं. अगदी 5 मिनिटात तयार होते घरच्या घरी ही दाबेली. जास्त मेहनत घ्यावी पण नाही लागत. आता या स्टेजला मी थोडीशी लाल तिखट आणि हळद घातले, कारण हा मसाला मला थोडासा. आता या स्टेजला बघू शकताय सगळा मसाला आपला एकजीव झालेला आहे. आता ह्याला लगेच काही गार्निश वगैरे करायचं नाही किंवा यूज नाही करायचं. एक मी 2 मिनिटं आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे हा. आणि छान थंड झाल्यावर मग वरून गार्निश करून आपण त्याचा यूज करायचं आहे. गरम गरम यूज केलं तर ते बटाटे थोडेसे स्टिकी स्टिकी लागतात. हे आता आपण गॅस बंद केला आहे आणि एक 2 मिनटं आपल्याला याला छान वाफेवरती आतल्यात शिजू द्यायचं आहे आणि गार्निश आपल्याला सगळं थंड झाल्यावरच करायचं आहे. आता बघू शकता इथं आपलं बऱ्यापैकी जे तयार केलेला मसाला आहे आपला तो थंड झाला आहे. आता हा गार्निश करून घेऊया. छान असं बारीक चिरलेला कांदा, थोडे शेंगदाणे, मसाला शेंगदाणे घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर डाळिंब, शक्यतो डाळिंब फ्रेश वापरा, थोडी शेव आणि गार्निश केलेली कोथिंबीर. आता हे छान असं आपलं तयार झालंय. आता आज जसं की आता मी हे ब्रेड घेतलेले आहेत, सुरुवातीला ह्याच्यामध्ये थोडा मसाला घालून आपल्याला हे बटरमध्ये किंवा तुपामध्ये आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी घालू शकता.
बघू शकता आता याच पद्धतीनं मी बाकीचे पाव पण असे भरून घेते आणि मग आपण ही तव्यावरती छान असे फ्राय करून घेऊया. आता याच्यात मी तव्यात तूप असं घाल, तर छानपैकी याला आपल्याला भाजून घ्यायचंय. मी ॲट अ टाइम दोन भाजते. बारीक गॅसवर भाजा जेणेकरून एका बाजूला हे तुपाचा वापर केलाय मी इथं, तुम्ही बटर पण वापरू शकता. छान असा तवा तापलेला आहे, त्याच्यामुळे हे गरम झालेला आहे. तर मी इथं तेवढ्या दोन बटाट्यांमध्ये 4 दाबेली तयार केलेली आहे. आता थोडंसं ब्रेड वापरताना शक्यतो ताजा ब्रेड वापरा, नाहीतर मग तो थोडासा ड्राय झाला की मग ते थोडे पापुद्रे निघायला चालू होतात. छान असे आपले भाजत आलेले आहेत. सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजा, जास्त गरम करायची गरज नाही. आता हे दोन आपले गरम झालेले आहेत, तुमच्यासोबत शेअर करते आता. तर हा आपला छान असा पहिला ब्रेड तयार झालेला आहे. हे तयार झालं की थोडंसं गरम आहे, तर सगळ्या बाजूनी त्याला शेव लावून घ्या. बघू शकता छान अशी आपली घरगुती फ्रेश दाबेली तयार आहे. नक्की.